नमस्कार मित्रांनो, संजय राऊतांना मातोश्रीवर धुतलं आणि काही तास खोलीत डांबलं. काय आहे संजय राऊतांची बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांना मातोश्रीवर कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी मारहाण केल्याचा दावा व्हायरल होत आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी मातोश्रीवर शिवसेना ठाकरे गटाची बैठक होती. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित केली होती. या दरम्यान संजय राऊत यांच्या वक्तव्याचा पक्षाला फटका बसत असल्याची टीका काही नेत्यांनी केली. यावरून संजय राऊत आणि नेत्यांमध्ये जोरदार बाचाबाची झाली. शब्दांनी शब्द वाढत गेल्यानंतर काही वेळानंतर बाचाबाचीचं रूपांतर मारहाणीमध्ये उतरलं. उद्धव ठाकरे यांच्या समोर राऊतांना मारहाण केली. इतकंच नाही तर काही तास एका खोलीमध्ये कोंडून ठेवल्याचा दावा एका युट्यूब चॅनलने केलेला आहे. बातमी व्हायरल झाल्यानंतर शिवसेना आमदार निलेश राणे यांनीही ट्विट केलं. संजय राऊतांना मातोश्रीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या समोर उभ्या ठाकरे गटाच्या नेत्यांनी चोपलं असं ट्विट निलेश राणे यांनी केलं. दरम्यान व्हायरल बातम्यानंतर संजय राऊत संतापले. आर एस एसच्या I T सेलला काही काम उरलेले नाहीत, राऊतांनी अशा शब्दात आर एस वर टीका केली आहे. दरम्यान मी त्यांना पुरून उरणारा माणूस आहे आणि उरलेलो आहे. त्यांच्या छाताडावर पाय देऊन मी पुढे जाणार आहोत. मला तुरुंगात टाकून झालं, मला मारण्याचा प्रयत्न झाला, माझी बदनामी करण्याची मोहीम राबवल्या. आता हे नवीन जर राबवणार असाल तर आनंद जरूर घ्या, असं देखील संजय राऊतांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.